शिवस्मारक आयोजित सूर्यनमस्कार स्पर्धेमध्ये एका संघात किमान वीस ते कमाल पन्नास स्पर्धकांचा सहभाग असणार असून स्पर्धकांनी दहा अंकात सूर्यनमस्कार सादर करायचे आहेत. संघांची रचना, कल्पकता, लयबद्ध सादरीकरण व प्रत्येक आसनाची आदर्श स्थिती या निकषांवर परीक्षकांकडून गुणांकन केले जाणार आहे. सरावासाठी शिवस्मारकतर्फे संघांना ध्वनिफीत उपलब्ध करून देण्यात येणार असून त्याच तालावर सूर्यनमस्कार सादर करणे बंधनकारक राहणार आहे. स्पर्धेतील प्रथम विजेत्या संघास पाच हजार, द्वितीय संघास तीन हजार, तृतीय संघास दोन हजार रुपये रोख बक्षीस देण्यात येणार आहे. सर्व विजेत्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र तर सर्व स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र दिले जाणार आहे. स्पर्धकांसाठी न्याहारीची सोय करण्यात येणार असून स्पर्धेनंतर पारितोषिक वितरण होणार आहे. इच्छुक संघांनी चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवस्मारक कार्यालयात नोंदणी करावी, असे आवाहन सचिव गंगाधर गावसने यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी व्यवस्थापक मल्लीनाथ भटकर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी त्र्याहत्तर यांच्याशी संपर्क साधावा.
नमस्कार, मी रंगनाथ विश्वनाथ वंकापूर, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ म्हणजे शिवस्मारक. आपण विविध स्पर्धांचं जे आयोजन करत असतो त्यापैकी सर्वात जुनी स्पर्धा म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार स्पर्धेला आम्हाला त्रेचाळीस वर्ष पूर्ण होऊन यंदाचं हे चव्वेचाळीसावं वर्ष आहे आणि अशा पद्धतीने सातत्य ठेवून आता लवकरच पन्नाशीपर्यंत पन्नास वर्ष पूर्ण सुवर्ण महोत्सव सुद्धा होईल याचा. आणि यामध्ये सतत वाढ आणि सतत बदल, काहीतरी एक वेगळं असं द्यायचं, संख्यात्मक, नंतर गुणात्मक, रचनात्मक अशा पद्धतीने आपण या स्पर्धा घेतोय. या स्पर्धेमध्ये शालेय गट, त्यानंतर खुला गट आणि प्रौढांसाठी म्हणून यंदाच्या वर्षी आपण नवीन एक गट तयार केला आहे. असं तीन गटातून या स्पर्धा होतील. स्पर्धांचं बक्षीस जे आहे, प्रथम क्रमांक पाच हजार, द्वितीय क्रमांक तीन हजार आणि तृतीय क्रमांक दोन हजार अशा पद्धतीनं तीन गटातून हे स्वतंत्र बक्षिसं दिली जातील. सर्व सहभागी मुलांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे आणि सर्व मुलांना शिवचरित्रावरील काही पुस्तकं, छोटी छोटी पुस्तकं असतात, त्या अभ्यासासाठी आपण त्यांना ते देतोय. आणि या ठिकाणी जे काही स्पर्धक येणार आहेत त्या सर्वांना आपण प्रवेश तर विनामूल्य आहेच, शिवाय न्याहारीची पण व्यवस्था करतो. अशी ही स्पर्धा आहे. स्पर्धा मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात यशस्वी व्हावेत अशी इच्छा आहे. धन्यवाद.
नेमकं स्थळ कुठं असेल आणि वेळ?
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ मैदान, या मैदानावर सकाळी सात वाजता, अठ्ठावीस तारीख.